नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती गंगाखेड आवक वीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसुंदर आहे चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी आवक एकशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, सरसंदर आहे चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर आवक सदोतीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे एक, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. परभणी जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव.